नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत महामंडळाने काही नवीन धोरणे जाहीर केली आहेत त्याबद्दलची एक महत्त्वाची माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नुकतेच अनेक नवीन धोरणे जाहीर केली आहेत, जी प्रवाशांसाठी विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. आपण या नवीन धोरणांची सविस्तर माहिती घेऊया आणि त्यांचे फायदे देखील समजून घेऊया. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सवलती कोणत्या आहेत, दिव्यांगांसाठी कोणत्या सवलती आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना आहे त्या दे ती देखील आपण समजून घेऊया. स्मार्ट कार्ड प्रणाली म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा असणार आहे आणि आधार कार्डचा वापर कसा असणार आहे त्याबद्दलही आपण माहिती घेऊया. नवीन धोरणांचे फायदे कोणते कोणते आहेत ते देखील समजून घेऊया आणि अंमलबजावणीतील आव्हाने कोणती कोणती आहेत ते देखील बघूया. चला तर सुरुवात करूया. ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सवलती. एस टी महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठ्या सवलती जाहीर केल्या आहेत. पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठांना मोफत वाहतूक सवलत मिळू शकते, तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील ज्येष्ठांना पन्नास टक्के प्रवास सवलत मिळते. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत होईल आणि त्यांना अधिक सहज प्रवास करता येईल. ही सवलत त्यांच्या आरोग्य तपासणीसाठी, कुटुंबियांना भेटण्यासाठी किंवा धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी उपयुक्त ठरेल. दिव्यांगांसाठी विशेष सवलती. एस टी बसच्या भाड्यात दिव्यांगांसाठी विशेष सवलत देण्यात आली आहे. या निर्णयामुळे दिव्यांग लोकांसाठी सार्वजनिक वाहतूक अधिक सुलभ होईल, त्यांची गतिशीलता वाढेल आणि त्यांचा समाजातील सहभाग वाढेल. दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, नोकरी किंवा वैद्यकीय उपचारांसाठी प्रवास करणे अधिक सोपे होईल. विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना. राज्य सरकारचे विविध पारितोषिक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना एस टी प्रवासात विशेष सवलतीचा आनंद घेता येईल. या निर्णयामुळे उत्कृष्ट विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळेल. विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालये किंवा परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी ही सवलत अतिशय उपयुक्त ठरेल. स्मार्ट कार्ड प्रणाली. एस टी कंपनीने प्रवासी स्मार्ट कार्ड प्रणाली सुरू केली आहे. या व्यवस्थेमुळे प्रवाशांना सवलत मिळणे सोपे होणार आहे. नवीन रहिवाशींना स्मार्ट कार्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. स्मार्ट कार्ड प्रणालीमुळे प्रवाशांना तिकीट खरेदी करणे, सवलती मिळवणे आणि प्रवासाचा हिशोब ठेवणे सोपे होईल. आधार कार्डचा वापर. सध्या स्मार्ट कार्ड देणे बंद झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्डचा वापर करावा लागतो. एस टी महामंडळाने आधार कार्डचा वापर अनिवार्य केला आहे. स्मार्ट कार्ड नोंदणी पुन्हा सुरू होईपर्यंत ज्येष्ठ नागरिक आधार कार्ड वापरून एस टी बसमध्येच लाभ घेऊ शकता. स्मार्ट कार्ड नोंदणी आणि नूतनीकरण सुरू झाल्यानंतर आधार कार्ड जारी केले जातील. नवीन धोरणांचे फायदे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या या नवीन धोरणांचा समाजातील सर्व घटकांना फायदा होणार आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग व्यक्ती आणि विद्यार्थ्यांना प्रवासासाठी आर्थिक मदत मिळेल. शिवाय स्मार्ट कार्ड आणि आधार कार्डचा वापर केल्यास प्रवास करणे सोपे होईल. या सर्व उपाययोजनांमुळे एस टीचा प्रवास अधिक सोपा, सुरक्षित आणि परवडणारा होणार आहे. अंमलबजावणीतील आव्हाने. नवीन धोरणाच्या अंमलबजावणीतही काही आव्हाने आहेत. उदाहरणार्थ, स्मार्ट कार्ड प्रणाली लागू करणे, तांत्रिक समस्यांचे निराकरण करणे आणि प्रवाशांना नवीन प्रणालीची ओळख करून देणे. तथापि, या आव्हानांमध्ये सेवा सुरू करण्याच्या संधी देखील आहेत. प्रवाशांचा अभिप्राय लक्षात घेऊन या सेवा अधिक प्रभावी बनवता येतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.